मुरुम शहरात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रोटरी क्लब ऑफ मुरुम सिटीच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आदर्श गणेश मंडळ पुरस्कार दोन हजार पंचवीस वितरण सोहळा मुरुम शहरातील महात्मा बसवेश्वर पतसंस्थेच्या सभागृहात बुधवारी तारीख चोवीस सप्टेंबर रोजी उत्साही वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लबचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर आप्पासाहेब सूर्यवंशी हे होते. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे, महात्मा बसवेश्वर पतसंस्थेचे अध्यक्ष शिवशरण वरनाळे, महात्मा बसवेश्वर पतसंस्थेचे सचिव शरणप्पा मुदकन्ना, रोटरी क्लबचे सचिव कल्लप्पा पाटील आदींची प्रमुख उपस्थिती विचारपीठावर होती. या प्रसंगी शिवशरण वरनाळे, प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे, डॉक्टर संदीप दहिफळे यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी डॉक्टर महेश मोटे म्हणाले की, गणेशोत्सव हा केवळ भक्तिभाव व्यक्त करण्याचा सोहळा नसून सामाजिक बांधिलकी आणि प्रबोधन यांचा मिलाफ आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव, सामाजिक आरोग्यविषयक जनजागृतीपर उपक्रम, शिस्तबद्ध मिरवणूक या गोष्टींमुळे समाजात सकारात्मक संदेश जातो. आज गौरव झालेली मंडळे ही भाविकांसाठी आदर्श ठरावीत अशी अपेक्षा आहे. निवड समितीने पर्यावरणपूरक गणेश मूर्ती, प्रबोधनात्मक देखावे, आकर्षक सजावट, सामाजिक उपक्रम, नागरिकांचे प्रबोधन, शिस्तबद्ध मिरवणूक, बालकलाकारांचे नृत्य यासारख्या विविध निकषांवर मंडळाचे मूल्यमापन करून पारितोषिकांची निवड केली. यामध्ये मुरुम शहरातून प्रथम क्रमांकाचा मान किसान चौक येथील किसान गणेश मंडळांनी पटकावला. द्वितीय क्रमांक सोनार गल्ली येथील श्रीराम गणेश मंडळ तर तृतीय क्रमांक अशोक गणेश मंडळ यांना मिळाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गणेश मंडळाच्या अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ढाल भेट देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रसंगी कमलाकर मोटे, कल्लय्या स्वामी, राजकुमार वाकडे, सुधीर पंचगल्ले, भूषण पाताळे, प्रकाश रोडगे, मल्लिकार्जुन बदोले, बाबासाहेब पाटील आदींनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेत पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहशिक्षक संतोष कांबळे यांनी केले. सूत्रसंचालन सुनील राठोड तर आभार रोटरीचे सचिव कल्लप्पा पाटील यांनी मानले. यावेळी मुरुम शहरातील विविध गणेश मंडळाचे पदाधिकारी, सदस्य व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.